नमस्कार मंडळी, स्वागत आहे Sarika's Kitchenमध्ये. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मी बनवून दाखवत आहे झटपट बनणारं पालक पनीर. चला तर मग बघूया पालक पनीर कसं बनवायचं ते अगदीच सोप्या पद्धतीने. इथे मी 1.5 पाव पनीर घेतलं आहे आणि एक मोठी पालकाची जुडी छान स्वच्छ करून त्याची अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. आता कढईमध्ये पनीरचे तुकडे छान तळून घेणार आहे, हलकेसेच तळून घ्यायचे आहे. बघा छान थोडेसे तळून घेतले आहे, थोडेच तळायचे आहे. बघा छान तळून झालेले आहे. आता सर्व पनीर मी अशाच प्रकारे तळून घेतलं आहे. आता कढईमध्ये तेल गरम केलं आहे, त्याच्यामध्ये 1 चम्मच जिरं, कांदा खोबऱ्याचं वाटण आणि लसूण अद्रकची पेस्ट छान परतून घ्यायची आहे. परतल्यानंतर 2 चम्मच धनिया पावडर, 1 चम्मच हळद आणि 2 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच गरम मसाला आणि 1 चम्मच पनीर मसाला छान असं मिक्स करून फ्राय होऊ द्यायचं आहे. मसाला परतल्यानंतर पालकाची प्युरी टाकून घ्यायची आहे, ते पण छान परतून घ्यायची आहे. छान असं मिक्स करून 5 मिनिट परतून घ्यायची आहे. आता त्याच्यामध्ये मी पालकाच्या प्युरीचं पाणी टाकून घेत आहे. आपल्या आवश्यकतेनुसार आपण पाणी टाकू शकतो. छान मिक्स करून आता झाकण ठेवून 5 मिनिट उकळून घेत आहे. छान पालकची प्युरी शिजल्या गेली आहे. आता याच्यामध्ये पनीरचे तुकडे टाकून घेत आहे, जे फ्राय करून घेतले आहे हलकेसे. छान मिक्स करून घेतलं आहे. आणखी 2 मिनिट झाकण ठेवून शिजवून घेत आहे. बघा छान पालक पनीर तयार झालेलं आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा झटपट बनवून आपलं पालक पनीर तयार आहे. तुम्ही घरी या माझ्या पद्धतीने नक्की करून बघा. माझी रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.